त्यावेळेस तो ब्राह्मण म्हणाले की आजपर्यंत आम्ही तुमची चर्चा ऐकली का हरिश्चंद्र राजांसारखं दान शूर केलं पाहिजे, हरिश्चंद्र राजांसारखं खरं मात्र बोललं पाहिजे. लोक म्हणतात ना की खरं बोललं की स्वतःला हरिश्चंद्र राजा समजतोस का? असं होतं की हरिश्चंद्र राजांच्या मुखातून जर एखादा शब्द गेला तर तो शब्द मात्र खरा ठरत होता किंवा तो खराच केल्याशिवाय ते राहत नव्हते. म्हणून त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजाला असं म्हटल्यानंतर मला दान हवंय. त्यावेळेस हरिश्चंद्र राजाने विचारलं, देतो ना, काही हरकत नाही, देतो मी तुम्हाला, काय पाहिजे? त्यावेळेस विश्वामित्र म्हणतात की नाही, असं नाही, एकदा मला वचन द्या आणि मग म्हणा. हरिश्चंद्र राजांना वाटलं काहीतरी मागेल, आपल्याकडे भरपूर संपत्ती, त्यातलं घेऊन टाकूया. ब्राह्मणाने असं म्हटल्यानंतर दिलं वचन. आणि आता मात्र वचन दिल्यानंतर ते विश्वामित्र सांगताय की रघुकुल रीत सदा चली आई परान जा. म्हणून चालेल, काही हरकत नाही, मागा. त्यावेळेस विश्वामित्राने सांगितलं, मला दक्षिणा द्यायची असेल तर एक दे, तीन म्हणजे तुझ्या उंचीच्या 8 पट सोनं मला दान. हरिश्चंद्र राजाने विचार केला, तेवढं मी तुला द्यायला तयार आहे. नाही, असं नाही, तुम्ही म्हटले होते की नाही, पण जितकं आहे तितकं हरिश्चंद्र राजाने दिलं. आणि हरिश्चंद्र राजानं राज्य प्रदान केलं, सगळं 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 देऊन टाकलं. देऊन टाकल्यानंतर तरी सुद्धा 100 मुद्रा राहिल्या. 100 मुद्रा राहिल्यानंतर आता नेमकं काय करावं? हरिश्चंद्र राजांची पत्नी तारा आणि त्यांचा पुत्र रोहित. आता मात्र हरिश्चंद्र राजाने 1 महिन्याची मुदत मागितली. 1 महिन्याची मुदत मागितल्यानंतर हरिश्चंद्र राजाने सांगितलं, 1 महिन्यामध्ये काहीतरी करतो आणि तुमची पूर्ती मात्र मी करतो. असं म्हटल्यानंतर 1 महिन्याला 1 दिवस राहिला. पत्नीला सांगितले, अहो, पत्नी दुसऱ्याकडे निघून जाते. असं त्या होतंय आपल्या ग्राय भागात, खेड्यापाड्यामध्ये होतंय. आपल्या ग्राय भागात, खेड्यापाड्यामध्ये नाही, पण शहरामध्ये खूप ठिकाणी होतंय. एकदा की विवाह झाला की पतीचं अर्ध अंग पत्नी होते, अर्धांगिनी म्हटल्या जाते पत्नीला. पण आजकालच्या पत्नी सुद्धा पतीच्या राहिल्या नाही. एका ठिकाणी काय होतं, नवीनच जोडपं, नवीनच लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पतीनं सांगितलं की आपल्याला देवी दर्शनाला जायचं आहे, म्हणून पती आणि पत्नी गाडीवर बसले.